त्रेसष्टावी राज्यनाट्य स्पर्धा प्रियांका आणि दोन चोर या नाटकाने केला प्रेक्षकांचा अपेक्षाभंग. त्रेसष्टावी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत तुमचं आमचं प्रस्तुत दोन अंकी natak प्रियांका आणि दोन चोर याने प्रेक्षकांमध्ये निराशा निर्माण केली. लेखक श्याम मनोहर यांनी मानवी मानसशास्त्र मांडण्याचा प्रयत्न केला असला तरी दिग्दर्शक कृष्णा वाळके हे त्यांच्या कामगिरीत अपयशी ठरल्याची चर्चा सभागृहाबाहेर सुरू होती. दिग्दर्शनात त्रुटी असल्या तरी कृष्णा वाळके यांनी त्यांच्या प्रभावी अभिनयाने प्रेक्षकांना सभागृहात टिकवून ठेवलं. त्यांच्या अभिनयाला प्रेक्षकांनी दाद दिली. कृष्णा यांना साथ देताना प्रतीक अंदुरे आणि रेणुका ठोकळे यांनीही उत्तम अभिनय सादर केला. नाटकाच्या तांत्रिक बाजूसाठी जबाबदार असलेल्या तंत्रज्ञ टीमने आपलं काम उत्तमरित्या पार पाडलं, ज्यामुळे नाटकाची एकूण सादरीकरणाची गुणवत्ता थोडीशी वाढली. यावेळी प्रेक्षकांच्या मतानुसार कथानक उत्तम असूनही दिग्दर्शनाच्या कमकुवतपणामुळे नाटकाने अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत.